काय म्हणतील हा जर विचार माझ्या मीराबाईनं केला असता तर परमपदाला मीराबाई प्राप्त झाल्या नसत्या. भगवंतानं स्वतःमध्ये सामावून मीराबाईला घेतलं नसतं. आणि म्हणून मीराबाईंचं जीवन आहे की मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई,
मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई,
मीरा दीवानी दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई,
मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई.
लोक लाज की नहीं खबरिया, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई. मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई,
मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई, मीरा दीवानी हो गई, मीरा मस्तानी हो गई.
पानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई. लोक लाज की नहीं खबरिया, वो मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई. मीराबाईनं समाजाचा विचार केला नाही आणि म्हणून भगवंतामध्ये त्या ठिकाणी भगवंतानं स्वतः मीराबाईला सामावून घेतलं. ही अधिकारी भक्ती मीराबाईनं केली आणि म्हणून माझ्या व्रजवासियांची भक्ती सुद्धा अतिश्रेष्ठ आहे. सर्वस्वी प्रेम करणारे हे व्रजवासी कान्हाजीच्या शब्दावरती विश्वास ठेवला आणि गिरी गोवर्धन नाथाची पूजा केली. इंद्राची पूजा मात्र बंद झाल्यामुळे त्यानं खूप त्या ठिकाणी वर्षा केली. मेघांना गणांना पाठवून त्या ठिकाणी सगळं वृंदावन वाहून गेलं पाहिजे अशी परिस्थिती त्या ठिकाणी करा. पण एकीकडे भगवंताचं सुदर्शन चक्र आणि एकीकडे मात्र अगस्त्य महामुनी पाणी पितायत आणि सांगितलं गणांना जाऊन बघून या सगळं वृंदावन वाहून गेलं की काय. त्यांनी 7 दिवसांनी येऊन पाहिलं तर व्रजभूमीमध्ये धूळ उडते आहे आणि मग सांगितलं अहो तिथं तो धूळ उडते आहे. आणि मग इंद्राचा अभिमान निवृत्त झाला आणि आला आणि स्वयं भगवान श्रीकृष्ण कन्हैयाची शरणागती सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वतः इंद्रानं स्वीकार, इंद्रानं स्तुती केली.
आणि इंद्रजी त्या ठिकाणी स्तुती करू लागले की विशुद्ध सत्वं तव धाम शांतम तपोमयोऽयं ध्वस्त रजस्तमसं मायामयोऽयं गुणसंप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंधः. भगवंताची स्तुती करताहेत. नमस्तुभ्यं भगवते पुरुषाय महात्मने वासुदेवाय कृष्णाय सात्वतम पतये नमः. आणि पण बाकीचे व्रजवासियातले बालगोपाळ म्हणतात, काना 7 दिवस तू गिरी गोवर्धन करंगळीवर तर उचलला रे, आम्हाला वाटलं होतं आमच्या काठाच्या आधारानंच हा गिरी गोवर्धन थांबलेला आहे, परंतु कळालं आम्हाला हे सगळं जे तप सामर्थ्य आहे ते तुझं आहे, पण कसा रे उचलला कान्हाजी हा गिरी गोवर्धन? भगवान सांगतात मी एकट्यानं. आणि म्हणून कधी कधी आम्ही करतो ना, आम्हाला स्वाभिमान असतो, आम्ही केलं म्हणून झालं, पण इथं भगवान स्वयं करतो आहे. पण गोपाळांना म्हणतो नाही नाही, हे माझ्याच्यानं काय शक्य आहे, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य होतं, मी उचलू शकलो, याला कारण सांगू. कछु माखन को बल बढ्यो कछु गोपन करी सहाय, श्री राधा की कृपा से मैंने गिरिधर लियो उठाय. मी हा गिरी गोवर्धन उचलू शकलो याला कारण कछु माखन को बल बढ्यो, काही माखन मिश्रीचं बल आहे, कछु गोपन करी सहाय, काही तुमची सहाय्यता आहे, पण माझ्या राधा राणीच्या कृपेनं मी हा गिरी गोवर्धन उचलू शकलो. आणि म्हणून भगवान परमात्म्याची ही शक्ती आहे की 7 दिवस करंगळीवरती उचलला, इंद्रजींचा अभिमान निवृत्त झाला, स्तुती भगवंताची करू लागले. त्यानंतर काल आपण प्रसंग पाहिलं ना, चिरहरणाच्या वेळेला भगवान श्यामसुंदरांनी गोपिकांना आश्वासन दिलं होतं, हे गोपिकांनो शरद पौर्णिमेच्या रात्री मी तुमच्या बरोबर रासलीला करील. आणि म्हणून तो परमपवित्र दिवस आज उजडलेला आहे. भगवान पिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिकः विक्षरंतुम मनश्चक्रे योग मायामुपाश्रितः. तो परमपवित्र दिवस उजडलेला आहे आणि भगवंतानं यमुनेच्या किनारी सुंदर बन्सीचा निनाद केला. ऐसी बन्सी बजाई श्यामने मेरी सुध बिसराई श्यामने, ऐसी बन्सी बजाई श्यामने मेरी सुध बिसराई श्यामने. टाळी वाजवा प्रेमाने सर्वांनी.
ऐसी बंसी बजाई श्याम ने, ऐसी सुध बिसराई श्याम ने, ऐसी बंसी बजाई श्याम ने, ऐसी सुध बिसराई श्याम ने,
प्यारे ऐसी बन्सी
ऐसी बंसी बजाई श्याम ने, ऐसी सुध बिसराई श्याम ने, ऐसी बंसी बजाई श्याम ने, ऐसी सुध बिसराई श्याम ने.
नी मैं हुई दीवानी, नी मैं हुई मस्तानी, नी मैं हुई दीवानी, नी मैं हुई मस्तानी, ऐसी बंसी बजाई श्याम ने, मेरी सुध बिसराई श्याम ने, ऐसी बंसी बजाई श्याम ने, मेरी सुध बिसराई श्याम ने. जय हो प्यारे की जय हो. ऐसी बंसी बजाई श्याम ने, मेरी सुध बिसराई श्याम ने, ऐसी बंसी बजाई श्याम ने, मेरी सुध बिसराई श्याम ने. भगवंताच्या बन्सीचा निनाद ऐकला आणि बन्सीचा निनाद ऐकल्याबरोबर शरद पौर्णिमेची रात्र आहे. लक्ष देऊन ऐका बरं, पुरुष मंडळी, महिला मंडळी, कथा श्रवण करण्यासाठी आलात ना, लक्ष देऊन ऐका. आजही व्रजभूमीमध्ये निधिवन आहे आणि त्या निधिवनमध्ये नित्य नव्यानं आजही भगवंत गोपिकांबरोबर रासलीला करतात. निधिवनामध्ये जर आपण 101 रुपया, 150 रुपये, 201 रुपया जर शृंगार तिथं घेतला आणि तो शृंगार जर दिला तर मंदिर 5च्या अगोदर बंद झालेलं असतं. 5च्या पुढे एकही व्यक्ती तुम्हाला त्या मंदिरामध्ये, निधिवन परिसरामध्ये, निधिवनामध्ये तुम्हाला कोणी व्यक्ती दिसणार नाही असं म्हटलं जातं. तिथं कुणी सुद्धा थांबत नाही आणि जो शृंगार आपण दिलेला आहे तो सकाळच्या वेळेला विस्कटलेला राहतो. आणि जर यदा कदाचित त्या निधिवनमध्ये कुणी थांबलं रात्रीच्या वेळेला तर महाराज तो वेडा होऊन जातो. हे काय घडलं रात्री तो काही सांगू शकत नाही. तिथं अनेक गुंतलेल्या, एकमेकीमध्ये गुंतलेल्या वेली आहेत आणि त्या खरं तर त्या गोपिका आहे, पण रात्रीच्या वेळेला रूप धारण करून माझ्या श्याम सुंदर बरोबर रासलीला करतात. तो परमपवित्र दिवस उजडल्यानंतर शरद पौर्णिमेच्या रात्री भगवंतानं बन्सीचा निनाद केला आणि बन्सी ऐकल्याबरोबर काम करणाऱ्या गोपिका, कुणी त्या ठिकाणी पतिराजाची सेवा करतय, मुलांची सेवा करतय, कुणी त्या ठिकाणी गायींची सेवा करतय, कुणी भाकरी करतय, एक गवळण तर गोपिका तिनं तर भाकरी केलेली आहे, एक टोपल्यामध्ये आहे, एक काठवतीमध्ये आहे, एक भाजायला आहे, एक वरती चुली तव्यावरती टाकलेली. पण कान्हाजीची बन्सी ऐकल्याबरोबर तिला फक्त महाराज खालची भाकर टोपल्यात टाकायची होती, वरची खाली लावायची होती, खालची वरी टाकायची होती. पण कान्हाची बन्सी ऐकल्याबरोबर तीनही भाकरी तिने स्थिती आहे, टोपल्यातली टोपल्यात आहे आणि कान्हाजीची बन्सी ऐकून निघाल्या. एक गोपी तर ती सासू सासऱ्यां खूप कठीण होते तिचे, तिला जाऊ द्यायला तयार नाही. आणि मग तिला खोलीमध्ये पॅक केलं. नवरा म्हणतो परपुरुषाची बन्सी ऐकलं मूर्खासारखी निघाली, तुला घरीदारी कोणी नाही का? आणि मग घरामध्ये पॅक केलं. तिनं सांगितलं असाल पती तर या शरीराचे आहात, माझ्या मनाचे मात्र कोणी पती नाही. स्थूल शरीर सोडून दिलं आणि सूक्ष्म शरीरानं भगवंतापर्यंत एवढं प्रेम गोपिकांचं आहे. भगवान श्याम सुंदराजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी हर गोपिकांनी महाराज जशी बन्सी ऐकावी, कारण भगवंतानं क्लीम शब्दाचा उच्चारण केला होता आणि हा क्लीम जो शब्द आहे कामबीज निर्माण करणारा असल्यामुळं प्रत्येक जण त्या ठिकाणी महाराज कामबीज निर्माण करणारा शब्द असल्यामुळं सगळेजण मोहित झाले आणि तिथं पोहोचले. पण कसाही शृंगार करून, शृंगारही व्यवस्थित नाही, पण कान्हाजीची बन्सी होती महाराज ती. आणि त्या म्हणू लागल्या, एकदा आपण एक छोटंसं भजन घेऊ, जागेवरती उठून उभं राहा, नृत्य करणारे आनंदानं नृत्य करा सर्वांनी. हरी तुझ्या मुरलीने, हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे.
हरी हरी
जय हो. वृंदावन जय हो.
हरी हरी तुझ्या मुरलीचा हरी हरी तुझ्या मुरलीचा
एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरी चरण मस्तक ठेविले मोहिले माझे हरी तुझ्या मुरलीने साजे मोहिले माझे.
हरी हरी तुझ्या मुरलीचा देवा तुझ्या मुरलीचा मोहिले. दीवाना बना दिया है, मस्ताना बना दिया, दीवाना बना दिया, गिरधारी बनवारी, गिरधारी तेरी यारी दीवाना बना दिया, गिरधारी। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन दिलदार है।
मेरे मन का मोहन तू दिलदार है। मनमोहन में तेरा दीवाना गाँव सब यही तराना,
गाँव सब यही तराना,
मेरा दीवाना गाँव सब यही तराना,
गाँव सब यही तराना, गाँव सब।
सलोने तू मेरा रितबार है, श्याम सलोने तू मेरा एतबार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है।
काही काही कमरेना अवघडलेले असतात, गुडघ्यांना अवघडलेले असतात, काहींना 2-2 3-3 तास एका जागी बसणं अशक्य असतं. ते बिचारे हातपाय मोकळे होतात आणि कथा श्रवण करायला आणखी आनंद वाटतो. पण चला, काही काही गावामध्ये आम्ही 2 भजनं घेतो, तुम्ही नाचण्यासाठी उत्साही आहात, त्यामुळे तुमच्यासाठी 3-4 भजने या ठिकाणी होत आहेत. पण असो, तुम्ही सर्वजण अतिशय आनंद घेतात, पण तरी सुद्धा काही काही पेटतच नाही महाराज, <laughs> म्हणजे नाचावंच वाटत नाही त्यांना. एक तर कुठं तरी भजन सुरू झालं की नाचायचा मूड येण्यासाठीच 5 मिनिटं निघून जातात, कुठं तरी मूड तयार होतो की भजनही संपून जातं. पण असो, अगदी महाराज मन तल्लीन होऊन तुम्ही सगळेजण नृत्य करतायत. पण बरेच काही काही मंडळी की ते नृत्यच करत नाही, नुसते आता हे खंबे जशी उभा नाही तर तशी उभंच राहतात, ते ताट काहीच नाही, ह्या पायाजवळ तो पाय नाही, काहीच नाही महाराज. काही काहीच तर असं राहतं, मला कुणी पाहिन कान हसन कान, काय त्यांचा विचार करायचा. मी तुम्हाला सांगितलं ना पहिल्या दिवशी, बस श्यामसुंदर मला पाहतोय, श्यामसुंदर माझा आहे आणि मी श्यामसुंदराचा, एवढाच भाव ठेवायचा आणि आनंदानं त्याच्यासमोर नृत्य करायचं. आणि काही काहीला याचं त्याचं पाहून करायची, ती नाचली तर मी नाचन, तो नाचला तर मी नाचन, बस त्याला वड याला वड, त्यांचं चालू राहतं. नाचायचं तर पत्ते नाही, पण उगाच चला तुम्ही चला आम्ही. आणि काही काहीला पाहून करायची सवय राहते. कुणाचं कारण वेगळं असतं, एखाद्याला नाचताच येत नाही, एखाद्याचं काही कमरेचा प्रॉब्लेम असतो, कुणाचा गुडघ्याचं, ते त्यांचं कारण वेगळं. पण आपल्याला फक्त याचं त्याचं पाहूनच करायची फार सवय लागली. कशी माहिती का?